साजगाव हद्दीतील कंपनीच्या सांडपाण्यामुळे पाणी प्रदूषित, प्रदूषण मंडळानं घेतले पाण्याचे नमुने, निर्णायक निकाल देत कारवाई करा, मनीष खवळे यांनी केली मागणी. पर्यावरणप्रेमी मनीष खवळे यांच्या तक्रारीची आठ वर्षांनी दखल घेत बुधवारी अठ्ठावीस मे रोजी प्रदूषण मंडळासह विविध विभागाच्या टीमनं कंपन्यांची स्थळ पाहणी करत पाण्याचे नमुने घेतले. त्यामुळे कंपन्यांना चांगलाच दणका बसला असून निर्णायक निकाल देत कारवाई करा अशी मागणी मनीष खवळे यांनी केली आहे.
ऑफिसमधून आज संपूर्ण साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील पाण्याचे नमुने घेण्यासाठी एक टीम आली होती, ज्याच्यामध्ये पोल्युशन कंट्रोल बोर्ड, आरोग्य विभाग आणि महसूल खा डिपार्टमेंट यांच्यामार्फत अनधिकृत बांधकाम, झाडे न लावणे आणि त्यांच्यामुळे होणारं पाणी प्रदूषण यासाठी सर्वेला टीम आली होती. गेले जवळजवळ सात आठ वर्ष झाली लेखी तक्रार करून दोन हजार अठरा एकोणीसच्या इकॉनॉमी इयरला आपण तक्रार केली होती. त्याच्यावरती आजपर्यंत कुठलाही निकाल न लागल्या कारणाने शेवट आता मागच्या लोकशाही दिनामध्ये त्याची या पद्धतीने झालं की संपूर्ण जॉईंटली टीमचा सर्वे करून रिपोर्ट घ्यायचा आणि त्याच्यावरती निर्णय द्यायचा. त्या अनुषंगाने आज सर्व टीम आली होती, त्यांनी रिपोर्ट्स घेतलेले आहेत, आपले सॅम्पल्स घेतलेले आहेत. आता ते काय रिपोर्ट देत आहेत त्याची आज मी वाट बघत आहे. मागील एक तप आपण या गोष्टीची पाठपुरावा करतोय, पण पाहिजे त्या पद्धतीने कोणाकडूनही त्याचा निर्णय निर्णायक निर्णय लागत नाही. तेव्हा जनतेने या गोष्टीचा विचार करावा व सरकारी अधिकारी सर्व डिपार्टमेंट्स यांनी योग्य तो न्याय द्यावा अशी मी मागणी करतो.
साजगाव ग्रामपंचायतीच्या हद्दीतील अनेक केमिकल्स कंपन्यांमधील प्रदूषित सांडपाणी मोकळ्या जागेत सोडले जाते, तसेच जमिनीत मुरते. त्यामुळे बोरवेलचे पाणीही प्रदूषित झालंय. कंपनी परिसरात वृक्ष लागवड नाही, अनधिकृत बांधकाम केलंय. याविरोधात पर्यावरणप्रेमी तसेच स्थानिक ग्रामस्थ मनीष खवळे तब्बल बारा वर्षापासून कारवाईसाठी पत्रव्यवहार करत आहेत. परंतु संबंधित विभागाकडून त्यांच्या पत्राला केराची टोपली दाखवत कंपन्यांना अभय दिलं जात असल्याची लोकशाही दिन सुनावणीत मनीष खवळे यांनी तक्रार मांडत स्थळ पाहणी करत पाण्याचे नमुने तपासा अशी तक्रार केल्यानंतर तहसीलदार अभय चव्हाण यांनी प्रदूषण मंडळ, आरोग्य विभाग आणि महसूल विभागाची टीम पाठवली होती. यावेळी पुरवठा निरीक्षक अधिकारी मनोज पवार, मंडळ अधिकारी भरत सावंत, महसूल सहाय्यक रत्नाकर बेहरे, तलाठी वैशाली बावा, प्रदूषण मंडळाचे फील्ड ऑफिसर योगेश गोरे, क्षेत्र अधिकारी उत्तम माने, महसूल सेवक संजू पाटोले, आरोग्य विभागाचे हनुमंत गोवारी, संतोष पाडुळे, स्वप्नील गरुठे, विनायक मुळे, राजन कडू, सरपंच विनोद खवळे, ग्रामपंचायत कर्मचारी विजय कदम, माजी ग्रामपंचायत सदस्य ललिता पाटील, ग्रामस्थ मनीष खवले, गजानन पाटील, अशोक पाटील, कुणाल पाटील उपस्थित होते. तक्रारदार मनीष खवळे यांच्या निवासस्थानच्या बोरवेलचे तसेच दिलीप पाटील, दिलीप सुखदरे यांच्या बोरवेलच्या पाण्याचे नमुने घेण्यात आले. त्यानंतर Messrs Systematic company, Alpha Engineering, Sharp Industries, Finozzol company अशा विविध कंपन्यांमधील पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेण्यात आले.
यावेळी अनधिकृत बांधकाम तसेच वृक्ष लागवड याबाबतची समक्ष माहिती अधिकाऱ्यांना खवळे यांनी दिली. प्रदूषण मंडळाच्या अधिकाऱ्यांनी पाण्याचे नमुने तपासणीसाठी घेऊन जात असताना आरोग्य विभागाला नमुने देणार असून त्यांनी ही तपासणी करण्याचं सांगत जबाबदारी झटकली असल्यानं खवळे यांनी नाराजी व्यक्त केली. तर गेल्या आठ वर्षापासून पाणी प्रदूषण, वृक्ष लागवड आणि अनधिकृत बांधकामाविरोधात लढत असताना शासनाला आता कुठं लोकशाही दिनाला जाग आली असून कंपन्यांची तपासणी करत पाण्याचे नमुने घेतलाय, निर्णायक निकाल देत कारवाई करा अशी मागणी मनीष खवळे यांनी केली आहे.